अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा पोलीस ठाणे हद्दीत माहुली येथील टेंभू योजना टप्पा क्रमांक 3 येथील पाण्यात एक अनोळखी पुरुष इसम जातीचा अनोळखी इसम अंदाजे वय 35 ते 40 वर्ष असं असलेला, तसेच उंची 5.5 फूट, अंगात काळी पॅन्ट, पांढरा पिवळसर फुल शर्ट चौकड्याचा, उजव्या हातावर MK व पुढे कन्नड भाषेत काहीतरी लिहिलंय, डाव्या हातावर कन्नड भाषेत लिहिलेलं आहे. सदर असं वर्णन असलेला पुरुष जातीचा अनोळखी इसमाचा मृतदेह खानापूर तालुक्यातील माहुली तालुका खानापूर येथील टेंभू योजना टप्पा क्रमांक 3 येथील पाण्यात तरंगताना विटा पोलिसांना मिळून आलाय. सदरवरील वर्णन विटा पोलिसांनी दिल्याप्रमाणे जर हा इसम कोणाच्या ओळखीचा अथवा नजरेस असल्यास तात्काळ विटा पोलिसांना ओळख पटवण्यासाठी नागरिकांनी मदत करावी असं आवाहन विटा पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय. जर आपणास या संदर्भात काही माहिती असेल तर आपण विटा पोलिसांना गोपनीय माहिती देऊ शकता.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.